तुळजापूरची तुळजाभवानी ही अखंड महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा ती कुलदेवता आहे. असं सांगतात की प्रत्येक लढाई लढायला जाण्यापूर्वी महाराज तुळजापूरला जाऊन आई tuljabhavani देवीचा आशीर्वाद घ्यायचेच घ्यायचे. महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी आई तुळजाभवानी हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. या देवीचं तेजस्वी रूप सर्वांनाच भावतं. इथल्या प्रथाही निरनिराळ्या आहेत. त्यातलीच एक म्हणजे तुळजापुरात घरोघरी आणि अगदी मंदिरातही मांसाहारी naivaedya दाखवला जातो. हो, तुळजापूरच्या तुळजाभवानीला दसऱ्याच्या दिवशी मांसाहाराचा naivaedya दाखवला जातो आणि या प्रथेला इथं खूप मान आहे. याच प्रथेबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर तुळजापूरच्या तुळजाभवानीची पहाटे चरणतीर्थ पूजा साडेचार वाजता पार पाडली जाते. यासोबतच अभिषेक, वस्त्रालंकार आणि मुख्य पूजा होते. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा. देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधींकडनं देवीला आलेला भाजी भाकरीचा naivaedya दाखवला जातो. त्यानंतर करवीर संस्थानाकडनं आलेला दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. याशिवाय पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा naivaedya दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांचा विडा दाखवला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. हे सगळे naivaedya दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी खारा naivaedya दाखवण्याची परंपरा आहे. ही प्रथा प्रामुख्याने ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांशी निगडीत दिसते. सामान्यतः गणपती, विष्णू, राम, कृष्ण, ब्रह्मा, लक्ष्मी, दत्ता अशा देवांना मांसाहाराचा naivaedya दाखवत नाहीत. पण दुर्गा, चंडी, भैरव अशा देवांना काही मंदिरांमध्ये, विशेषतः शाक्त किंवा तांत्रिक मंदिरात पशुबळी आणि मांसांचा naivaedya दाखवण्याची परंपरा आहे. तिथले स्थलपुराण किंवा तंत्रशास्त्रानुसार ते योग्यच ठरतं, त्यात गैर काही नाही असंही म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा सरदारांच्या काळातही तुळजाभवानीला मांसाहारी naivaedya देण्याची आणि बळीप्रथेची परंपरा प्रचलितच होती. ही प्रथा क्षत्रिय आणि योद्धा समाजातल्या कुलाचारांशी संबंधित आहे असं सांगितलं जातं, जिथं युद्ध आणि शक्तीशी संबंधित पूजा केल्या जात असायच्या. मांसाहारी naivaedya प्रामुख्याने बलिप्रथेचा एक भाग आहे. बळी दिलेल्या प्राण्यांचं मांस शुद्ध आणि विधिपूर्वक तयार करून देवीला अर्पण केलं जातं. ही प्रथा आजही काही प्रमाणात पाळली जाते. तर देवीला मांसाहारी naivaedya दाखवण्यामागे पौराणिक कथा अशी सांगितली जाते की महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला आणि माझं गर्भहरण झालं असं म्हणून त्याने आपल्या दोन्ही इच्छा देवीसमोर मांडल्या. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं, म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं. दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा naivaedya दाखवला जावा.
दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा naivaedya हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. म्हणूनच हा naivaedya देवीच्या चरणाजवळ ठेवला जातो, देवीच्या मुखाजवळ नेला जात नाही, कारण तो मांसाहाराचा naivaedya हा देवीला नसून महिषासूर नावाच्या राक्षसासाठी आहे असं सांगितलं जातं. आणि याच प्रथेला अजबली म्हणतात. देवीला फक्त शाकाहाराचा naivaedya असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा naivaedya बनवला जातो. ही प्रथा विशेषतः नवरात्रीच्या काळात आणि इतर धार्मिक प्रसंगी देखील पाळली जाते. याच प्रथेसाठी तुळजाभवानी मंदिरात बकऱ्याचा बळी देण्याची प्रथा आहे. केवळ दसऱ्यालाच नाही तर दिवाळीतही देवीला मांसाहारी naivaedya चढवतात. यामागेही एक पौराणिक कथा सांगितली जाते, ती अशी आहे की भैरवनाथाला रम्यस्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवी पाठवते. तिथं आल्यावरती तो देवीने त्याला का पाठवलं हे विसरून जातो. त्यावरती देवी रागावून त्याला विचारते, कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात? त्यावेळी भैरवनाथ देवीची क्षमा मागतात आणि तिथंच देवी विराजमान होते. तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्याजवळच राहतात. तो दिवस दिवाळीचा होता आणि म्हणूनच दिवाळीचा naivaedya म्हणून कालभैरवनाथाला मांसाहारी naivaedya दाखवला जातो आणि देवीला पण तोच naivaedya असतो. उत्तर प्रदेशातील कालभैरवाच्या काही मंदिरांमध्ये दारूचा naivaedyaही कालभैरवाला दाखवला जातो. असो, मध्यंतरी महाराष्ट्रातनं बातमी अशी आलेली की तुळजापुरात दिल्या जाणाऱ्या पशुबळीवर बंदी आणा म्हणून मागणी करण्यात आलेली, पण त्याचं पुढं काही झालं नाही. कोणी या मागणीच्या बाजूनं असतं तर काहींचं मत असतं की ही परंपरा चालू राहिली पाहिजे. पण तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.